सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 14 ऑक्टोबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर 14 ऑक्टोबरला जागतिक मानक दिन साजरा केला जातो. दरवर्षी 14 ऑक्टोबर रोजी IEC, ISO आणि ITUचे सदस्य जागतिक मानक दिन साजरा करतात, जो आंतरराष्ट्रीय मानके म्हणून प्रकाशित होणाऱ्या स्वयंसेवी तांत्रिक करारांचा विकास करणाऱ्या जगभरातील हजारो तज्ज्ञांच्या सहयोगी प्रयत्नांना श्रद्धांजली वाहण्याचे एक साधन आहे. आता आपण 14 ऑक्टोबरला महत्त्वाच्या घटना ज्या घडल्या आहेत त्यांची माहिती पाहूया. 1882 भारतात म्हणजे सध्याच्या पश्चिम पाकिस्तानमध्ये पंजाब विद्यापीठ सुरू झाले. 1912 अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष थिओडोर रुझवेल्ट यांच्यावर जॉन श्रॅक या वेडसर व्यक्तीने खुनी हल्ला केला. 1920 ऑक्सफर्ड विद्यापीठाने पदवी अभ्यासक्रमात स्त्रियांना प्रवेश दिला. 1026 ए. ए. मिल्ने यांनी विनी the पूह हे लहान मुलांसाठी पुस्तक प्रकाशित झाले. 1947 चार्ल यागर या वैमानिकाने X-1 या विमानातून ध्वनीपेक्षा जास्त वेगाने पहिले यशस्वी उड्डाण केले. 1956 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या सुमारे 3,80,000 अनुयायांसह दीक्षाभूमी नागपूर येथे बौद्ध धर्मात प्रवेश केला. 1981 उपराष्ट्राध्यक्ष होस्नी मुबारक यांनी इजिप्तचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. 1982 अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड रेगन यांनी अंमली पदार्थाविरुद्ध युद्ध पुकारले. 1998 विख्यात अर्थशास्त्रज्ञ अमर्त्य सेन यांना नोबेल पुरस्कार जाहीर. 1968 जिम हाईन्स 100 मीटर स्प्रिंट पळण्याच्या शर्यतीमध्ये 9.95 सेकंद वेळेसह तथाकथित 10 सेकंदाचा अडथळा पार करणारे पहिले धावपटू बनले. 1966 मॉन्ट्रियल मेट्रो, मॉन्ट्रियल शहरातील भूमिगत जलद संक्रमण प्रणाली सुरू झाली. 1952 कोरियन युद्ध, ट्रायंगल हिलची लढाई 1952ची सर्वात मोठी आणि रक्तरंजित लढाई आहे. 1947 चक येगर हे ध्वनीपेक्षा जास्त वेगाने यशस्वी उड्डाण करणारे वैमानिक बनले. 1933 जर्मनी लीग ऑफ नेशन्स आणि जागतिक निशस्त्रीकरण परिषदेतून माघार घेतली. 1920 टार्टूचा करार, फिनलँड आणि सोव्हिएत रशियाने काही प्रदेशांची देवाणघेवाण करून या करारावर स्वाक्षरी केली. 1884 जॉन ईस्टमनला या नवीन पेपर स्ट्रीप फोटोग्राफिक फिल्मचे अमेरिकन सरकारचे पेटंट मिळाले. 1808 फ्रान्स या देशाने रागुसा प्रजासत्ताक जिंकून घेतले. 1773 पोलिश लिथुआनियन कॉमनवेल्थ येथे अधिकृत नोंदणी केलेले पहिले शिक्षण मंत्रालय सुरू झाले.
तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 14 ऑक्टोबरचे महत्त्वाचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.